ज्यांनी आपल्या रॅपच्या माध्यमातून अवघ्या महाराष्ट्राला वेड लावलं, असे सर्वांचे लाडके आपल्यासोबत रॅपर असणार आहेत विपिन तातड. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, सर्वप्रथम बदलापूर शहरात स्वागत आहे. काय सांगशील, भीम महोत्सवला तुम्ही देखील या ठिकाणी आलात, किती एक्साइटमेंट आहे?
अं, खूप जास्त एक्साइटमेंट आहे. मी अमरावतीवरून आलो आणि इथे मला इन्व्हाइट केलं आणि ह्या मोठ्या फेस्टिवलमध्ये, भीम महोत्सव फेस्टिवलमध्ये मी पहिल्यांदाच आलो आहे आणि बदलापूरमध्ये खूप एक्सायटेड आहे मी रॅप म्हणण्यासाठी, आता स्टेजवर जाण्यासाठी.
येस
कधी मला बोलावतात हेच मी विचार करत होतो आणि इतके मोठे मोठे लोक आहेत ज्यांना ऐकून मी मोठा झालो.
येस
अं, तर खूप प्राऊड फील होत आहे मला स्वतःलाच, खूप प्राऊड फील होत आहे आणि करू मजा करू.
येस.
<laughs>
किती चॅलेंजिंग असतं रॅपच्या माध्यमातून बाबासाहेब प्रेझेंट करणं, त्यातही अमरावती सारख्या शहरामध्ये जिथं मराठी भाषेला इतकंसं प्रभुत्व नसतं, तुझ्या भाषेमध्ये रॅप दाखवणं, सादर करणं किती चॅलेंजिंग होतं?
चॅलेंजिंग खूप होतं, कारण का आम्हाला प्रत्येक गोष्टी शिकावं लागल्या. पहिले कॅमेरा, व्हिडिओ एडिटिंग आणि मग त्याच्यानंतर आपल्या लोकांचे प्रश्न, जमिनीतले प्रश्न हे मला मांडायचे होते आणि हे कुठंच दिसत नव्हतं. म्हणजे कुठं होत पण होते असे काही, तर ते मला दिसत नव्हतं. मीडियाकडून पण कुठं त्या मुद्दे दाबण्याचा प्रयत्न होत होता. तर आपल्या रॅपच्या माध्यमातून हे काही झालं पाहिजे. मग आम्ही आधी शिकलो, त्या गोष्टी शिकलो, मग ते युट्यूबला टाकलं. आणि एक चांगली गोष्ट अशी की सोशल मीडिया आहे आपल्याकडे, तर सोशल मीडियाचा वापर करून इंस्टाग्राम, युट्यूब यांनी थोडा चांगला झाला. आणि बाबासाहेबांचे, बाबासाहेब तर खूप आवडीचे <laughs> विषय आहे माझ्यासाठी. खूप खूप काही शिकायला मिळते त्यांच्याकडनं. आमच्या वस्तीतल्या आमच्या वस्तीतले प्रश्न, आमच्या हक्कांसाठी त्यांनी काय काय केलं, मंदिराचा संघर्ष पासून तर पाण्याचा संघर्ष पर्यंत खूप, आणि इथपर्यंत यायला ते लागलं.
नक्कीच. अ, शेवटचा प्रश्न, हिपहॉप म्हटलं की तरुणाई एक्सेल शर्ट असतात, लॉंग लॉंग टी शर्ट असतात, अ, त्यामध्ये ड्रग्ज वगैरे आपल्याला हिपहॉप जास्त पाहायला मिळतो. नेमका तुझ्या मते हिपहॉप काय?
माझ्या मते हिपहॉप म्हणजे जे आपले भारतातले संत लोक होऊन आले, जसे तुकाराम जे आहे, तुकाराम महाराज, संत गाडगे बाबा आमच्या विदर्भातले आहे, यांना ऐकून मी मोठा झालेलो आहे. आणि माझ्यासाठी तर हे जुनं रॅप आहे आणि या सर्व गोष्टी घेऊनच मी सोबत चाललेलो आहे. आणि रॅप म्हणजे इकडे इंडियामध्ये असं झालं आहे की बाई दारू पेलो, नशा केला किंवा गांजा पेलं तरच रॅप आहे, पण असं काही नाही. दार रॅपचं पार्ट म्हणजे एक विद्रोह करणं आहे, समाजाला एक आरसा दाखवण्याचं काम आहे आणि ते सध्या मी करत आहे.
नक्कीच, thank you, खूप खूप धन्यवाद. खरं तर हा होता विपिन तातड. खरं तर अतिशय महाराष्ट्राला ज्यांनी वेड लावलं आपल्या रॅपच्या माध्यमातून, असा हा नवखा कलाकार जो घराघरात आपल्या रॅपच्या माध्यमातून वाचताना पाहायला मिळतोय. एक छोटीशी फरमाईश, बदलापूरमध्ये आलायस आणि बदलापूरच्या लोकांसाठी दोन ओळी जर रॅपच्या झाल्या नाहीत तर मला नाही वाटत की चार चांद लागतील. अ, दोन शब्द, दोन ओळी आपल्या प्रेक्षकांसाठी.
मला चान्स मिळाला होता झुंड चित्रपटामध्ये, नागराज सरच्या चित्रपटामध्ये. तर एका वस्तीतल्या कलाकाराला जर चान्स मिळाला तर तो काय करू शकते, तर त्या पिक्चरचा सारांश त्या मूवीमध्ये होतं, त्या रॅपमध्ये मला लिहायला लावलं होतं, तर तेच मी प्रेझेंट करतो.
येस.
अबे चल बे हट बे देख, हम गिरेंगे सौ बार उठेंगे फिर भी दौड़ेंगे, भागेंगे, सोचेंगे, छिलेंगे, बोलेंगे, भिड़ेंगे, लड़ेंगे, तुझ में दम है रोक के देख. ये लंबी तुम्हारी दीवारों पे हमारी सोच बनेगी रे छेद. देखो झुंड है फिर भी टीम है सेट, जो पड़ा पट्टी रंग है सेट. ये भेदभाव वाली दीवार तेरी फटीली पहले से खुद से देख. हम उटक पटक पटक देते तू तोपची अपने घर का छुटे. अठरा पकड़ लगती जिगर हाड़ हिडर पट्टी पिटर गुंज गुंज यहाँ बूंद बूंद काले मेल के गली के गटर से उभर के चमक के आए ला झुंड.
ये क्या बात है.